नमस्कार, मी संदीप केदार. आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. राष्ट्रीय लोकशाही आघाडी अर्थात एनडीए मंत्रिमंडळात प्रधानमंत्र्यांसह एकूण 72 नेत्यांचा समावेश आहे. narendra modi यांनी 9 जून रोजी भारताचे प्रधानमंत्री म्हणून शपथ घेतली. या शपथविधी सोहळ्यात 71 मंत्र्यांनी शपथ घेतली. 2024च्या निवडणुकीत एनडीए आघाडीनं 293 जागा जिंकल्या, त्यापैकी भाजपला 240 जागा मिळाल्या आहेत. राहुल गांधींनी शेअर केलेल्या पोस्टमध्ये एनडीए मंत्रिमंडळाचं वर्णन कौटुंबिक वर्तुळ असं करण्यात आलं आहे. यासोबतच मोदी 3.0 या cabinet मध्ये ज्या मंत्र्यांना स्थान मिळालं आहे त्यांची नावंही त्यांनी शेअर केली आहे. याशिवाय त्यांच्या कुटुंबाचा परिचय देखील त्यांनी त्यात दिलेला आहे. शब्द आणि कृतीतील फरक यालाच म्हणतात असं त्यांनी मोदी मंत्रिमंडळावर हल्लाबोल केला आहे. यामध्ये पहिलं नाव HD Kumaraswamy यांचं आहे. त्यांच्या नावाच्या खाली त्यांचे वडील HD Deve Gowda यांचं नाव देखील लिहिलं आहे आणि ते माजी प्रधानमंत्री पुत्र असल्याचं सांगण्यात आलं आहे. ज्योतिरादित्य शिंदे माजी केंद्रीय मंत्री माधवराव शिंदे यांचे पुत्र. किरेन रिजिजू अरुणाचलचे नेते रिचेन रिजिजू यांचे पुत्र. जयंत चौधरी माजी प्रधानमंत्री चौधरी चरणसिंग यांचे नातू. रक्षा खडसे माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्या स्नुषा. चिराग पासवान माजी केंद्रीय मंत्री रामविलास पासवान यांचे पुत्र. JP Nadda मध्य प्रदेशात मंत्री जयश्री बॅनर्जी यांचे जावई. पियुष गोयल माजी केंद्रीय मंत्री वेदप्रकाश गोयल यांचे पुत्र. धर्मेंद्र प्रधान माजी केंद्रीय मंत्री देवेंद्र प्रधान यांचे पुत्र. जितीन प्रसाद माजी खासदार जितेंद्र प्रसाद यांचे पुत्र. शांतनू ठाकूर बिहारचे माजी मुख्यमंत्री मंजुल ठाकूर यांचे पुत्र. रामनाथ ठाकूर बिहारचे माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर यांचे पुत्र. राममोहन नायडू माजी केंद्रीय मंत्री एरेन नायडू यांचे पुत्र. राव इंद्रजित सिंग हरियाणाचे माजी मुख्यमंत्री वीरेंद्र सिंग यांचे पुत्र. कीर्तिवर्धन सिंग उत्तर प्रदेशचे नेते महाराज आनंद सिंग यांचे पुत्र. रवनीत सिंग बिट्टू पंजाबचे दिवंगत मुख्यमंत्री बेअंत सिंग यांचे नातू. अनुप्रिया पटेल अपना दल संस्थापक सोनेलाल पटेल यांच्या त्या कन्या आहेत, तर अन्नपूर्णा देवी या माजी आमदार रमेश प्रसाद यादव यांच्या पत्नी आहेत. सध्या तरी एनडीएमध्ये 38 तर इंडियामध्ये 28 पक्ष सहभागी झाले आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.